नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया कढी पकोडे. तर बघा इथं रेस्टॉरंट स्टाईल कढी पकोडे बनवून तयार आहेत. तर पटापट रेसिपीला सुरुवात करूया. आणि मी ही रेसिपी बनवताना काही छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या फॉलो करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर बघूया कढी पकोडे कसे बनवायचे. तर बघा इथं पकोडे बनवण्यासाठी मी साहित्य घेतले, गरम मसाला, हळद, त्याच्यानंतर एक वाटी घेतलेला आहे बेसन, त्याच्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा, खायचा सोडा, मीठ, आलं लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा मी इथं एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेऊया कोथिंबीर. तर तुम्ही इथं बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता आणि तुम्ही हे पकोडे बनवताना फक्त बेसनचे सुद्धा बनवू शकता, पण मी इथं कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे, याने टेस्ट भारी येते, त्याच्यामुळे मी इथं कांदा आणि कोथिंबीरचा वापर केलेला आहे. तर बघा मसाले काय काय घालायचे आहेत. तर बघा इथं मी खायचा सोडा घातला आहे, त्याच्यानंतर एक पाव चमचा हळद घालूया, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया आणि घालूया गरम मसाला. तर बघा हे चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आधी आणि याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण याची पेस्ट म्हणजे हे चांगलं असं मळून घेऊया, म्हणजे हे बेसन मिक्स करून घेऊया. तर बघा इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसन असं चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बघा इथं तुम्ही थोडं थोडं पाणी घाला, कारण की इथं जास्त पातळही पीठ नाही बनवायचं आणि घट्टही बनवायचं नाही. आणि आपण आता सोडा घातलेला आहे त्याच्यामुळे ही भजी चांगली फुलणार आहेत. तर तुम्ही बघू शकता हे मी असं घातलेलं आहे आणि इथं थोडंसं पीठ पातळ झालेलं आहे. तर आता इथं मी बेसन ॲड करणार आहे. तर बघा इथं मी एक चमचाभर एक बेसन ॲड करीन याच्यात. तर इथं आलं लसूणची पेस्ट राहिली होती, ती पण आता घालून घेतलेली आहे आणि ते एक चमचा बेसन घातलेले आहे. आता आपण पकोडे बनवण्यासाठी तेल आता तापत ठेवायचं आहे. आणि तर बघा इथं तेल चांगलं तापलेलं आहे. तर आपण असे एक एक करत हे सगळे पकोडे असे सोडून घेऊया आणि हे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतात. तर हे चांगले असे पकोडे आपण सोडा घातलेले आहे त्याच्यामुळे हे चांगले असे फुलतात आणि सोनेरी रंग आला की आपण याला काढून घेऊया. तर बघा इथं तुम्ही बघू शकता ही आपली पहिली बॅच तयार आहे. तर हे चांगले असे पकोडे भाजलेले आहेत आणि असे फुगलेले तुम्ही बघू शकता. आता हे आपण काढून घेऊया. तर बघा हे चांगले भाजल्यानंतर मी काढून घेत आहे. तर असंच आपल्याला सगळेच पकोडे असे बनवून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही बघू शकता हे सगळे पकोडे असे बनवून घेतलेले आहे. आता बघूया कढी कशी बनवायची. तर कढी बनवण्यासाठी मी इथं एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यात आता मी ताक घेणार आहे. तर तुम्ही इथं दह्याचासुद्धा वापर करू शकता. माझ्याकडे ताक होतं त्याच्यामुळे मी इथं ताकापासूनच कढी बनवणार आहे. तर तुम्ही इथं दही घेऊन त्याचीसुद्धा कढी बनवू शकता. तर बघा ज्याच्यात ताक होतं ते मी पातेलं घेतलेलं आहे आणि याच्यात काय करायचं तर एक दीड चमचा मी बेसन घालणार आहे आणि हे याच्यात ताक मिक्स करून याच्या गुठळ्या मोडून घेणार आहे. तर बघा मी या बेसनात ताक घातलेलं आहे आणि याच्यात गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता याच्या सगळ्या गुठळ्या मोडून झाल्या की हे आपल्याला या ताकात मिक्स करायचं आहे. तर बघा बेसनात अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत आणि ह्यात आपण असं ताकसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर बघा हे असं मिक्स केल्यानंतर काय होतं तर कढी अशी एकसारखी दिसते. आणि आता याच्यात टाकूया थोडीशी हळद. तर बघा हळद घालून हे असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे नंतर काय होईल तर या कढीला रंग छान येईल, म्हणून ही हळद आताच घालायची आहे. आणि आता कढीच्या फोडणीसाठी आपल्याला काय काय लागेल ते बघूया. तर इथं बघा मी फोडणीसाठी घेतलेलं आहे आलं लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर जिरे, त्याच्यानंतर मोहरी, मग हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे बघा बारीक कट करून, त्याच्यानंतर हिरवी मिरची एक तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्याच्यानंतर जी तडका मिरची असते ती मी यूज केलेली आहे इथं. तर बघा तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला ही फोडणी घालायची आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यानंतर घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण घालायचं आहे जिरं. तर मी एक बघा एक साधारण एक छोटा चमचा तेल वापरलेला आहे, इथं जा जास्त तेलाची गरज नाही. आणि त्याच्यानंतर घातले ती तडका मिरची, त्याच्यानंतर टाकले हिरव्या मिरच्या. तर हे चांगलं असं भाजून घ्यायचं म्हणजे याचा फ्लेवर आपल्या कढीला चांगला येतो. तर बघा इथं आता आलं लसूणची पेस्ट घालूया आणि हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण हे व्यवस्थित ही फोडणी परतवून घेऊया. आता बघा फोडणी चांगली बसली की कढी एकदमच चवीला भारी होते. तर हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं सगळं तडतडू द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण याच्यात ओतायचं आहे ताक, म्हणजे जे बेसन मिक्स केलं होतं ते ताक ओतायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं असं ताक घालत आहे.
आता हे असं एक तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला काय करायचं म्हणजे गॅसची फ्लेम मीडियम करायचं आहे आणि याला उकळी काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे बेसन कच्चं राहू द्यायचं नाही. बेसन शिजण्यासाठी आपल्याला एक तीन ते चार मिनटं ह्याला उकळी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक दोन मिनटातच याला उकळी येते. आणि इथं तुम्हाला जर ही कढी पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यात गार किंवा गरम पाण्याचा वापर करू शकता. तर मी इथं थंडच पाणी घातलेलं आहे. तर इतकी कन्सिस्टन्सी मला परफेक्ट वाटते, त्याच्यामुळे मी एवढंच पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर खूप सारी कोथिंबीर. तर बघा कोथिंबीर घातल्यावर काय होते तर कढी दिसायला एकदमच छान दिसते. आता तुम्ही बघू शकता कढीला रंग पण भारी आलेला आहे. आणि आता ही एक तीन ते चार मिनटं आपण उकळण्यासाठी सोडून देऊया. तर बघा इथं कढी उकळत आहे. आता काय करायचं आहे, एक तीन ते चार मिनटं झाल्यानंतर आपण याच्यात घालायचे पकोडे आणि एक तीन मिनटासाठी आपल्याला ही चांगले पकोड्यात ही कढी मुरू द्यायची आहे. तर बघा आधी कढी पातळ असते आणि जेव्हा आपण पकोडे घालतो तेव्हा ती थोडीशी घट्ट होते. त्याच्यामुळे तुम्हाला जर थोडीशी पातळच हवी असेल तर तुम्ही याच्यात गरम पाणी घालू शकता आणि कढी पातळ करू शकता. आणि आता काय करायचं तर सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाक मीठ टाकायचं आहे, ते पण गॅस बंद करून, म्हणजे कढीची उकळी वगैरे थांबल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर ही कढी फुटत नाही, एकदमच परफेक्ट बनते. तर बघा ही आपली आता कढी आणि पकोडे बनवून तयार आहेत. तुम्ही असेही सर्व करू शकता, म्हणजे तुम्ही असेही खाऊ शकता. तर तुम्ही जिरा राईस वगैरे खाऊ शकता. तर आपल्याला ही रेस्टॉरंट स्टाईल बनवायचं असेल तर काय करायचं तर एका पातेल्यात मी तूप घेणार आहे आणि याला तडका देणार आहे. जो तडका आपण दिला की ही रेस्टॉरंट स्टाईल आपली कढी पकोडे तयार होते. तर बघा इथं मी एक पातेलं चांगलं तापू दिलं, त्याच्यानंतर घातलं एक चमचा तूप. तर बघा इथं आपल्याला तुपाची फोडणी द्यायची आहे. तूप चांगलं तापलं की याच्यात टाकायचे जिरे. तर बघा आपल्याला याच्यात टाकूया जिरे. जिरे चांगले असे फुलले की मग आपल्याला लाल मिरची घालायची आहे. तर इथं बघा तूप चांगलं तापू दिले. आता याच्यात टाकले जिरे. जिरे चांगले फुलल्यानंतर मी इथे टाकलेले सुक्या लाल मिरच्या. तर हे थोडा वेळ असं चांगलं भाजू द्यायचं आहे. तर बघा जिरे पण चांगले फुललेले आहे, आता मिरच्या पण चांगले भाजलेले आहेत. आता आपण इथं काय करूया तर लाल आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे आपलं जे लाल तिखट आहे ते जळणार नाही आणि कढीला रंग छान येतो. तर बघा मी गॅस बंद केला आहे आणि हे आता मिक्स करून घेतले आणि हा आता आपल्याला तडका या कढी पकोड्यावरती ओतायचा आहे. तर बघा कढी पकोडे इथे आहेत. आता आपण हा तडका याच्यावरती सोडूया. तर तुम्ही बघू शकता तडका असा भारी बसलेला आहे. आता हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर तुम्ही बघू शकता हा रेस्टॉरंट स्टाईल कढी पकोडा बनवून तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही जिरा राईस बरोबर ही कढी पकोडे एकदमच भारी लागतात. तर बघा मी आता शेवटी मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर असं मिक्स करायचं. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदमच परफेक्ट आहे. चवीला तर एकदमच भारी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Rasika's Recipes Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.